स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घ्या, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा आदेश. भारत पाक युद्धस्थिती आणि मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये हालचालींना वेग. पंतप्रधान मोदी आणि अजित डोभाल यांची बैठक, तर केंद्रीय गृह सचिवांची सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांसोबत बैठक. मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये ठिकठिकाणी सराव. Nagpur मुंबईच्या शाळांमध्ये वाजले सायरन, तर Nashik मध्ये आर्मी अधिकाऱ्यांकडून मॉक ड्रिलचा आढावा. मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहसचिवांची राज्यांच्या मुख्य सचिवांसोबत बैठक. बैठकीनंतर सर्व मुख्यमंत्र्यांना ब्रीफिंग देणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक दिल्ली दौऱ्यावर. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची घेतली भेट. महाराष्ट्रातील प्रकल्पांवर दोघांमध्ये जवळपास दीड तास चर्चा. अहिल्यानगरच्या चौंडीमध्ये मंत्रिमंडळ बैठक. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये कॅबिनेट. चौंडीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सहकारी सूतगिरणी प्रकल्पाचं भूमिपूजन. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरामध्ये परवानगीशिवाय प्रसादाच्या लाडूंची विक्री. देवस्थानच्या विश्वस्त मंडळावरती गुन्हा दाखल करा, पुरातत्व खात्याचे पोलिसांना पत्र. राजश्री शाहू महाराजांची आज एकशे तीनवी पुण्यतिथी, मात्र राजकारण्यांना शाहू महाराजांचा विसर. कोल्हापुरातील नर्सरी बागेतील शाहूंच्या समाधी स्थळावरती अभिवादनासाठी एकही नेता फिरकला नाही. पुण्यामध्ये पतीनेच केला पत्नीचा गळा दाबून खून. खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी दुचाकीवरून प्रवास. मृतदेह दुचाकीवरून घेऊन जाताना पोलिसांनी ठोकल्या बेड्या.